छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ, मुंबई येथे शासकीय मान्यतेनुसार शिवजयंती जल्लोषात साजरी करण्यात आली. अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त तारखेनुसार रविवार दिनांक 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ, टर्मिनल 2 येथे शासकीय मान्यतेनुसार शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या शुभप्रसंगी माजी केंद्रीय मंत्री, भारतीय कामगार सेनेचे अध्यक्ष व खासदार श्री अरविंद सावंत यांच्या शुभहस्ते महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. सदर कार्यक्रमास भारतीय कामगार सेनेचे कार्याध्यक्ष अजित साळवी, सरचिटणीस सचिन अहिर, संयुक्त सरचिटणीस दिलीप जाधव, युवासेना सचिव श्री मनोज सरदेसाई उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे नियोजन आणि मान्यवरांचे स्वागत भारतीय कामगार सेनेचे संयुक्त सरचिटणीस संजय कदम यांनी केले. यावेळी चिटणीस संतोष कदम, मयूर वणकर, सूर्यकांत पाटील, राजा ठाणे, पोपट बिदरकर, सरचिटणीस जगदीश निकम, मिलिंद तावडे, विजय शिर्के, संजीव राऊत, विजय तावडे, दिनेश पाटील, निलेश ठाणे, विनायक शिर्के, शाखा प्रमुख राजू नाईक, त्याचबरोबर विमानतळ विभागातील विविध कंपन्यांचे व्यवस्थापनाचे सदस्य व सर्व कमिटी सदस्य आणि कामगार बंधू व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि तिथं पुढे नेणारे आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या सोबत हा सारा जीवा आहे. त्या जीवा मला राहत नाही म्हणून एक उदाहरण देतो. काल काल दादा महाशिवरात्र होती आणि मी महाशिवरात्रीला अनेक मंदिरात जात असताना मनात असं आलं की महाशिवरात्र कशासाठी? तर भाऊ साहेब, महाशिवरात्र शंकर आणि पार्वतीचा विवाह आहे. पण त्याचबरोबर आणखीन एक कथा आहे आपल्याकडे, पुराण कथा. ती पुराण कथा असं म्हणते की महाशिवरात्र ही देव आणि दानवांचं मंथन झालं आणि त्या मंथनातनं विष बाहेर पडलं, हलाहल, आणि ते हलाहल शंकरानं प्राशन केलं आणि म्हणून तो निळकंठ झाला. त्याला शांत करण्यासाठी त्याच्या देहाला त्यावेळी ती थंडाई ती दिली गेली आणि म्हणून तो प्रघात आहे भांगेचा. पण त्यातलं महत्वाचं काय, तर शंकरानं ह्या मंथनातनं हलाहल आलं आणि ते प्राशन केलं. आज सुद्धा मंथन सुरू आहे राजकीय आणि त्याचं हलाहल आमचे उद्धवजी प्राशन करतायत.
उद्धव साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
ठामपणे थकून जाऊ नका असं काल म्हणाले. त्यांना आज आपण शब्द द्यायचा शिवजयंतीच्या निमित्तानं. आम्ही सारे भारतीय कामगार सेनेचे सदस्य जरी असलो तरी आम्ही निष्ठावंत शिवसैनिक आहोत. आणि वंदनीय शिवसेना प्रमुखांचे.
बाळासाहेब ठाकरे यांचा अरे आवाज कुणाचा?
आम्ही वंदनीय शिवसेना प्रमुखांचे निष्ठावंत शिवसैनिक आहोत, उद्धवजींचे शिवसैनिक आहोत. त्यामुळे किती त्राका प्रसंग येऊ द्या, उठणार नाही, माकणार नाही. महाराष्ट्राच्या संरक्षणाचा वसा आम्ही सोडणार नाही, मराठी माणसाच्या अस्मितेचा वसा आम्ही सोडणार नाही. असं प्रतिबद्धता, ही प्रतिबद्धता आहे आपण सगळेजण करतोय. ती प्रतिबद्धता छत्रपती शिवरायाच्या पुतळ्याच्या समोर साक्ष ठेवून आपण करतोय. संजय कदम साहेब, आपले सगळे सुभाष कदम, जे कोण जेवढे मंडळी आहेत त्या सगळ्यांना सांगतोय, मनामध्ये एकच ठेवा, इथं आलेला प्रत्येक माणूस या भगव्यापुढे नतमस्तक होतो आणि तो नतमस्तक होताना एकच विचार करतो, हा कुणी लावला रे? उद्धवजी ठाकरे साहेबांनी आणला, शिवसेनेने आणला आणि महाराष्ट्राच्या अस्मितेचा दर्शन जगातून येणाऱ्या माणसांना पहिलं दर्शन कुठे घडतं तर माझ्या या मुंबईच्या विमानतळावर घडतं. ते तुम्ही घडवताय, हे पुण्याचं काम असंच तुमच्या हातून घडत राहो. एकजूट राहा, काळजी करायची नाही.